साहेब थांबा जरा, थांबा. तुमचे आय- तुमचे आय- हा किती वेळा सांगायचं तुम्हाला? माणसं मरायला लागली, तुम्हाला घालू का गाडीच्या खाली? लोक मारायचा परवाना दिलाय का तुम्हाला? अहो मोकळ्या जागेत मारलंय हो साहेब.
फास्ट चालवतात, चौकात नाही स्लो जायला पाहिजे.
हा कुणी सोडवायचं हे तरी सांगा आम्हाला.
बरोबर आहे.
साहेब, आम्ही त्यांना बोलून आहे ना, पर त्यांना मला सगळं पर सगळं सांगतोय आम्ही सगळं त्यांना.
तेव्हा आता ते बघा सिग्नल बघा न सिग्नल, हे सिग्नल त्यांना सिग्नल नाही आता.
किती घाई करा.
कुठे रिक्षा आहे? थांबलोय ना आम्ही. अहो, आता सांगा ना, रिक्षा आहेत का? आता आहेत का रिक्षा? आता आहेत का रिक्षा? आता आहेत का रिक्षा? तुमच्या काम करताना पाहिजे, कोणाचा जीव घेताय तुम्ही? मी भरलाय त्या महिलेला काल अँब्युलन्स मध्ये.
अरे काय नाही होणार, शंभर वेळा सांगतायत, तुमच्या बातम्या लावतायत, सगळं करतायत. हा माणसाच्या जीवाची किंमत आहे का नाही? हा होय
काय अडचण आहे?
खाजगी बसवर नाही.
हा अरे माणसं मरायला लागलीत राव, एका एका आठवड्यात चार चार माणसं मेलीत.
रोज रस्त्यावर लावू नका गाड्या.
हा रस्त्यावर गाड्या लावाच तुम्ही, मग बघू आता तुमच्याकडे आहे ना प्रचंड त्रास झालाय तुमचा. नाही नाही तिकडे तुम्हाला आहे ना आतमध्ये अजून चार एकर जागा पडली ना तिकडं.
पुढं नाही तुम्हाला रस्त्याला लावू देत.
एक गाडी जर दिसली ना मग याद राखा, भयानक त्रास झालाय.
नाही, शंभर टक्के नाही.
अहो माणसाच्या जीवाची किंमत आहे की नाही राव?